नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, shiv swarodaya shastra हे कसं गूढशास्त्र आहे, म्हणजे आतापर्यंत भौतिक लोकांना याबद्दल काही माहिती देखील नव्हती. खूप त्याच्यापासून लोक अलिप्त होते. पण जसं जसं हे शास्त्राबद्दल काही व्हिडिओ झाले, मी जवळपास सात ते आठ वर्षापासून मी माझ्या हिंदी चॅनलच्या माध्यमातून जेव्हा मी सांगत होतो त्यावेळी मोजकेच लोक, एक दोन लोक होती आणि त्यात मी होतो तिसरा. आणि हे व्हिडिओ लोकांनी पाहून त्याचा लोकांनी प्रचार प्रसार सुरू केला. पण आता बघा एवढ्या लोकांना झालं की प्रचार प्रसार लोकांपर्यंत ते पोहोचला. त्या माध्यमातून मी त्यावेळी माझं हिंदीचे चॅनल होतं, मग मला अशी प्रेरणा वाटली की लोकांनी मला सांगितलं की सर तुम्ही तुमचं चॅनल जे मराठीमध्ये पण काढावं आणि आम्हाला अजून काही मार्गदर्शन देता येईल तर तुम्ही त्यासाठी काहीतरी काम करावं. म्हणून मी हे मराठीच्या माध्यमातून हे मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय आणि खूप गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. कारण हे शास्त्र हे असं खूप अमेझिंग आहे, मिरॅकल आहे, जादू आहे. फक्त ह्याला एक करण्यासाठी असतं, कारण ह्याला एक करायचं असतं की की तुम्हाला याचे काही नियम असतात ते फॉलो करायचे असतात. कारण shiv swarodaya shastra हे तुम्हाला एक माहिती असेल की पवन विजय नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामार्फत हे इथपर्यंत आलं. याच्यामध्ये जवळपास तीनशे पंचावन्न श्लोक आहेत, अवघड श्लोक आहेत. लोक फक्त ते श्लोक आणि त्याच्या अर्थावरच खेळतात, पण त्यातलं जे आतलं जे डिकोडिंग आहे, जे मर्म आहे, ते कोणाला सांगत नाही, माहीत नाही. जसं चाललंय तसं चाललंय, तसं नाही, आता डिकोडिंग व्हायला पाहिजे. यासाठी माझा खूप प्रयत्न होता, कारण मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये वीस ते वीस वर्ष जवळपास मी हे फॉलो करतोय शास्त्र आणि त्याचे मी खूप अनुभव घेतले. एका व्हिडिओत बघितलं होतं की जेव्हा मी एक वेळ असा आला की माझी सगळी कामं सहज होत होती, नंतर मला असा इगो आला की हे नाही, हे सगळं माझ्यामुळे होतंय. मग मी काय केलं की ते मी शास्त्र करण्यास सोडून दिले. पण जेव्हा मला काही फटके मिळाले, म्हणजे असे काही माझे अघटित घटना घडल्या, ते आर्थिक काही माझ्याकडे काही प्रॉब्लेम्स आले माझ्या जीवनामध्ये, तेव्हा मला समजून चुकलं की ज्यावेळी माझ्या पत्नीने मला सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टी थांबवल्या होत्या, तेव्हापासून तुम्हाला या याचा तुम्हाला परिणाम जाणवतोय. तेव्हापासून न चुकता मी shiv swarodaya शास्त्राचे नियम फॉलो करायला लागलो.
आणि फॉलो करतोय, कंटिन्यू करतोय. असं नाही की मी आताच करतोय, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढे जेवढे जेवढं मला करता येईल ते सगळे नियम फॉलो करतो. सुरुवातीला थोडा त्रास होतो, समजत नाही आपल्याला काय करावं काय नाही करावं, पण जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनाचा भाग जेव्हा तुम्ही बनवता शिवस्वरोदय शास्त्राला, तर बघा ते एक आपलं एक जसं नाही केलं तर आपला एकदम आपलं अस्वस्थ होऊन जातो. जसं की समजा तुम्ही गाडी चालवताय, तुमच्याकडे टू व्हीलर आहे आणि जर तुम्ही रेग्युलर हेल्मेट वापरत असाल तर तुम्ही प्रत्येक कामामध्ये तुम्ही हेल हेल्मेट वापरा, आणि जर तुम्ही हेल्मेट नाही वापरलं तर तुम्हाला असं काहीतरी असुरक्षित झा झाल्यासारखं वाटेल. किंवा फोर व्हीलर चालवताय तुम्ही रेग्युलर जर तुम्ही सेफ्टी बेल्ट लावत असाल आणि जर तुम्ही बेल्ट न लावता गाडी चालवत असाल तर तुम्हाला कसं तरी वाटतं, म्हणजे काहीतरी आपण काही चूक करतो आहोत. कारण हे माझ्या बाबतीत होतं, आता प्रत्येकाच्या बाबतीत होतं मला माहीत नाही, पण असं मला होतं. जर मला अर्धा किलोमीटर जर जायचं असेल तर मी तिथे हेल्मेट घालूनच टू व्हीलरने पण जातो, म्हणजे एवढी सवय लागली. तसं ह्या शास्त्राला एवढं तंतोतंत पाळायचं आहे. म्हणजे आता कुठे जायचं असेल, मला कोणाच्या मला मला घराच्या बाहेर पडायचं असेल तर मी मी माझा श्वास बघणार, मी खालचा गेट गेलो तर गेटच्या तिथे पाहणार, मला गाडीत बसायचं आहे त्यावेळी मी पाहणार, आता मला गाडी चालू करायची त्यावेळी मी श्वास पाहणार. म्हणजे एवढं सूक्ष्म सूक्ष्म सूक्ष्ममध्ये मी जातो. म्हणजे मला कुठे कोणाकडे गाडीत मला उतरायचं आहे तेव्हा मी पाहणार श्वास कोणता आहे. आता बाहेर कोणाकडे जायचं आहे, दुकानात जायचं आहे, कुठेही कुठेही गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो किंवा मित्राकडे गेलो किंवा तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा, काही कार्य करा, जेवताना पण तुम्ही टॉयलेट बाथरूममध्ये जाताना किंवा तुम्ही कोणती वही घेताय, कोणाला पुस्तकाचं कोणाला काही ऑर्डर असते, पुस्तक कोणाला द्यायचं आहे तर पुस्तक घ्यायचं आहे, तेव्हा पण मी प्रत्येक क्षणाक्षणाला श्वास बघत असतो. मग तेव्हा एवढी सवय लागली, जसं शास्त्रामध्ये सांगितलं, हे सांगितलं की की तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्ही तुमच्या श्वासावर लक्ष द्या. जेव्हा तुम्ही तुमच्या श्वासावर लक्ष देता म्हणजे काय होता की तुम्ही तुमच्या सोहमला कनेक्ट होता. सोहमला, सोहम म्हणजे काय? सोहम. सोहम करतो म्हणजे श्वास घेतो, सो सोडला की हम, सोहम, सोहम म्हणजे कोण? मीच आहे, मीच आहे. त्याचा अर्थ काय होतो? मीच आहे. म्हणजे तुम्ही त्या स्वतःच्या मीला स्वतःला पाहता. कारण हा सत्य काय आहे? हे बाकी सगळं हे जीवन जे आहे हे सगळं झूट आहे. म्हणजे हे आपण व्यक्ती दिसतो, वेगवेगळे माणसं दिसतो आपल्याला, हे सगळं काय नश्वर आहे. हा आता आहे, काही वेळानंतर डेड होणार आहे, म्हणजे डेड बॉडी होणार आहे, म्हणजे त्याचं अस्तित्वच नाही. म्हणजे आता तुम्ही म्हणताय हा माननीय आहे, हा आमदार आहे, खासदार आहे, काही वेळाने तो जेव्हा खाली असेल, जेव्हा पडलेला असेल निश्चित, तेव्हा तुम्ही म्हणाल ही डेड बॉडी. म्हणजे काय, हे सगळं नश्वर आहे.
म्हणून सत्य काय आता तुमच्यासमोर आता तुमचा श्वास आहे, एकच श्वास. श्वास हा तुमचा कोण आहे? सखा आहे. ह्या सख्याला धरून चालायचं. श्वास सुटला की सगळं संपलं. म्हणून एकच करा, रेग्युलरली क्षणाक्षणाला जेवढे वेळ तुम्हाला मिळेल सवय लावा की प्रत्येक क्षणाला तुम्हाला आठवण करून घ्या. मग आता कोणती नाडी चालली, श्वास कोणता चाललाय, श्वास कोणता चाललाय. मग आता एवढी सवय मला झाली, श्वास घेता घेता तुम्हाला अशी सवय होईल की काही वेळाने श्वासाबरोबर काय असतं, आतमध्ये काही तत्व पण असतात, ते पण तुम्हाला समजतील. मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल पण, पण त्याच्यावर तुम्हाला समजून येईल श्वासाच्या गत्या असतात वेगवेगळ्या पद्धतीने, कारण ती श्वास तुमचा खालून येतोय, वरून येतोय, मधून येतोय, साईडने येतोय, हे पण समजू शकतो. तुमची लांबी किती चालली आहे, श्वासाची गती कशी चालली आहे, तुमची जी हृदयाची धडकन कशी चालू आहे, हे पण तुम्हाला समजू शकतो. आणि त्यावेळी तुमच्याकडे बघा, तुम्ही जेव्हा प्रत्येक क्षणाक्षणाला जेव्हा तुम्ही बोलत असता किंवा वागत असता, चालत असता, त्यावेळी तुमच्या मनाची अवस्था पण बदलत असते काही काही क्षणाला. काही टायमाला मला असं वाटतं खूप लोकांशी प्रेम करावं, मोटिवेटेड होता तुम्ही, असं होतं ना, खूप काही लोकांची मदत करावी असं वाटतं. पण काही वेळेला लोकांशी लोकांबद्दल घृणा येते तुम्हाला येते, असं होतं ना, किंवा खूप कंटाळा येतो, बोर होतो तुम्ही, असं वाटतं झोपून राहावं. म्हणजे ह्या स्टेट तुम्हाला बदलत असतात प्रत्येक क्षणाक्षणाला. म्हणजे काय की तुमच्या मनाच्या अवस्था या सकाळपासून संध्याकाळपर्यंत या अशा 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 होत असतात. याचं कारण का? कारण तुमचा श्वास हा, हा शुद्ध नाही. श्वास नेचरने तुम्हाला दिलाय, कारण निसर्गामधून मिळणारा हा श्वास हा प्राणवायूच्या स्वरूपामध्ये हा तुमच्या शरीरामध्ये आहे, पण तो तुमच्या प्रत्येक सेलमध्ये पोचला पाहिजे ना, आतमध्ये गेला पाहिजे ना, पण तो अडथळा निर्माण करतोय. कारण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा विरुद्ध तऱ्हेने वापर केलेला आहे. तुमची जीवन पद्धती पूर्णपणे बदललेली आहे. ह्या जीवन पद्धती तुम्हाला सुधारायची आहे. जर या तुम्ही जीवन पद्धती अशा चालू ठेवल्या, ह्याच पद्धतीने चालू ठेवल्या, त्याचा इफेक्ट काय होतो? कारण तुम्ही जसं केलं तसं तुम्ही भरले जाणार. म्हणजे काय, त्याचे निगेटिव्ह इफेक्ट तुमच्यावर होणार. म्हणून निसर्गाने सांगितलेला नियम काय, shiv swarodaya शास्त्र काय सांगतं की तुम्हाला तुमच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत, म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जे काय तुम्ही कराल ते shiv swarodaya शास्त्राच्या नियमाने करा.
म्हणजे सूर्य उदयामध्ये, कारण सकाळी सूर्य उगवला की पशु पंक्षी जे असतात ते हवेत उडत असतात, भ्रमण करत असतात. आपल्या सकाळ सकाळी किती फ्रेश वाटतं आणि संध्याकाळी आपण डल होतो, होतं की नाही? म्हणजे संध्याकाळी अजून जसं जशी रात्र काळोख होत जाते तशी तुमच्या शरीरामध्ये कामभावना पण निर्माण होते, वाईट विचार निर्माण होतात. म्हणजे काय, तर तुमच्याकडे आता सूर्य नाही, पण सकाळी आल्यानंतर परत प्रफुल्लित होता तुम्ही, ताजी तवाने होता आणि सगळे कामं करता. सकाळी तुम्ही चांगले असतात आणि संध्याकाळी तुम्हाला काय होतं, म्हणजे काय की हा परिणाम कशाचा आहे, ह्या शिवस्वरोदय शास्त्राचा परिणाम आहे. म्हणून शिवस्वरोदय शास्त्राला जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अंगीकारायचं असेल तर सगळ्या नियम तुम्हाला फॉलो करायचे आहेत. पुढे मी काही तुम्हाला नियम पण सांगणार आहे. तर आता तुम्हाला एक होमवर्क असेल तो तुम्ही करा. बघा की दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा चाल येता जाता, म्हणजे दिवसभरामध्ये काही सहा घंटे सात तास तरी पहा, सहा तास नसेल एक तास, एक तास तुम्ही कुठे प्रवास करत आहात तर तुम्ही काही क्षणाक्षणाला तुम्ही कुठे जात असाल, बाहेर पडत असाल, समजा गाडीकडे जात असाल, दुकानात जात असाल किंवा ऑफिस ऑफिसमध्ये जात असाल किंवा दुकान उघडायला चालले आहे किंवा गाडी चालवायला चालले किंवा अजून कोणते कार्य करायला चालले असाल, त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा त्यावेळी तुमचा श्वास कोणता आहे. कराल ना होमवर्क माझा, तर करा. आणि तुम्ही तुमचे काय अनुभव असतील तर त्या माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, म्हणजे मला पण बरं वाटेल की तुम्ही माझा व्हिडिओ तुम्ही मन लावून ऐकता आहात, म्हणजे तुम्हाला अजून काही मी चांगले चांगले कंटेंट मी देऊ शकतो. तर विराम घेतो. Thank you, thank you very much.